अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अद्यापही निर्णय झालेला नाहीये. Uddhav Thackeray गटाकडून विरोधी पक्ष नेतेपदी भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्र देण्यात आलंय. विधानसभा अध्यक्ष नेमका काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे एकंदरीतच विरोधी पक्ष नेता नेमका कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. या संदर्भात ठाकरे गटानं भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्र देखील विधानसभा अध्यक्ष यांना दिलेलं आहे. मात्र आज आता या अर्थसंकल्पाच्या शेवटच्या दिवशी या संदर्भात निर्णय होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, मात्र विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अद्यापही कुठलाही निर्णय झालेला नाहीये. आज या संदर्भात कुठली घोषणा होऊ शकते का?
नक्कीच आपण बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च रोजी सुरू झालेलं होतं आणि 26 मार्च रोजी हा आजचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आपण बघितलं तर 23 दिवसांचा अर्थसंकल्पीय अधिवेशन होता आणि आजचा हा शेवटचा अधिवेशन. आणि आजच्या अधिवेशनामध्ये देखील महत्त्वाचे मुद्दे हे मांडण्यात येणार आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आजचा असेल तो म्हणजे अद्यापही विरोधी पक्षनेता हा देण्यात आलेला नाही आहे, निर्णय घेण्यात आलेला नाही आहे अध्यक्षांकडनं. आणि आपण बघितलं यासाठी Uddhav Thackeray गटाकडनं भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्रक हे देण्यात आलेलं आहे, पण अद्यापही विधानसभा अध्यक्ष यांनी निर्णय हा घेतलेला नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता आजच्या दिवशी तरी भेटतोय का ते पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच आज बघितलं तर विधानसभा उपाध्यक्षपदाची निवड देखील होणार आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर अण्णा बनसोडे यांनी काल अर्ज पत्र देखील दिलेलं आहे. त्यामुळे अण्णा बनसोडे यांची नियुक्ती होते का विधानसभा उपाध्यक्षपदी हे देखील पाहणं गरजेचं ठरणार. तसंच आज संविधानावरती देखील चर्चा केली जाणार आहे मुख्यमंत्र्यांकडनं आणि ही महत्त्वाची चर्चा देखील असणार आहे. तसंच आपण बघितलं अंतिम आठवड्यावर प्रस्तावावरती आज देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उत्तर देणार आहे. त्यामुळे महत्त्वाचा दिवस असणार आहे. पण आपण बघितलं तर संपूर्ण जो अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं त्यामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा झाली, पण जो शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, महिलांचा मुद्दा असेल, तसंच विद्यार्थ्यांचा मुद्दा असेल, तसंच जे ज्या विधानसभा निवडणूक होण्या अगोदर ज्या घोषणा केल्या होत्या त्याबाबत ज्या चर्चा असते याबाबत कोणत्याही या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चर्चा झालेली नाही आहे. पण भलत्याच म्हणजे वेगवेगळ्या मुद्द्यांवरती दुसऱ्या चर्चा झाली, पण जे महत्त्वाचे मुद्दे होते त्यांवरती कोणतीही चर्चा नाही. त्यामध्ये आपण बघितलं तर औरंगजेब असेल, तसंच आपण बघितलं तर कुणाल कामरा असेल, तसंच धनंजय मुंडे असेल त्यांचा राजीनामा आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवरती या अर्थसंकल्पीयामध्ये आपण बघितलं तर घोषणाबाजी करण्यात आली विरोधकांकडनं आणि आपण बघितलं तर विरोधक हे आक्रमक होताना देखील पाहायला मिळालं. पण आज देखील विरोधक हे आक्रमक भूमिका घेतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की आज महत्त्वाचा मुद्दा देखील असणार आहे, कारण की आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे विरोधक काय आक्रमक भूमिका घेतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच आपण बघितलं तर सत्ताधारी यांनी देखील विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आंदोलन केलेलं आहे आणि आज देखील सत्ताधारी काय करतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित
त्यामुळे आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तसंच आजच्या दिवसामध्ये पुढचं पावसाळी अधिवेशन कधी होणार आहे याची तारीख देखील.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधी पक्षांकडून नेमकी काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.